राज्यात सध्या नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर भाजपचे 100पेक्षा अधिक नगरसेवक जे आहेत ते बिनविरोध निवडून आले आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री यांचे मामेभाऊ Alhad Kaloti हे देखील चिखलदरा नगर परिषदमधून वार्ड क्रमांक 10 मधनं बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांची आपल्यासोबत स्वतः Alhad Kaloti आहेत. सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. काय सांगणार, बिनविरोध तुमची निवडणूक झालेली आहे, राज्याचं लक्ष चिखलदऱ्याच्या नगर परिषद निवडणूककडे लागलं होतं.
माझी निवडणूक ही बिनविरोध जी झाली ती तिथल्या ज्या लोकांनी घेतलेल्या निर्णयामुळे झाली. तिथल्या लोकांना विकास हवा होता, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून चिखलदरा डेव्हलपमेंट होणं गरजेचं होतं आणि त्यासाठी तिथल्या लोकांनी स्वतःहून असा निर्णय घेतला अक्रॉस the party की बा आपण आल्हाद कलोतीला निवडून दिलं तर एक व्यवस्थित असा संदेश जाईल, ज्या अनुषंगाने चिखलदऱ्याचा विकास आपल्याला हवा आहे असं आपलं एक म्हणणं आपल्याला मांडता येईल माझ्या माध्यमातून. म्हणून सगळ्या लोकांनी हा एक अभिनव निर्णय घेतलेला आहे की बा मला अविरोध निवडून द्यावे तिथून.
राज्याचं लक्ष या संपूर्ण निवडणुकीकडे लागलेलं होतं. विरोधकांनी आरोप केला की ज्या लोकांनी मागं अर्ज घेतले, तुम्हाला ज्यांनी फॉर्म मागे घेतले त्यांच्यावर दमदाटी करण्यात आलेली, पैशाचं आमिष देऊन संपूर्ण हे घडवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी अर्ज मागे घेतले असा आरोप विरोधकांकडून केला.
नाही, परिस्थिती जी वस्तुस्थिती आहे ती संपूर्णतः वेगळी आहे. तिथल्या लोकांनी चिखलदऱ्याच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस त्या भागाशी परिचित आहे, बरेचदा येऊन गेलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून चिखलदऱ्याचा विकास होईल या अनुषंगाने मला तिथून अविरोध निवडून दिलं. आणि कसं आहे की गाव छोटं आहे आणि असा आरोप करणं की बा त्या तिथल्या लोकांनी पैसे खाल्ले, हे खाल्ले, हे अक्षरशः दुर्दैवी आहे. आणि कसं आहे की पैसे खाल्ले तर 2018ची पण निवडणूक आपल्याला कदाचित स्मरत असेल, त्या वेळेसच्या पक्षाच्या पाशी 128च्या जवळपास मतदान होतं, 17 मतं भेटले त्यांना, कोणी दबाव आणला, कोणी पैसे खाल्ले, ह्या बऱ्याच गोष्टी असतात. माझ्या आडून कोणी मुख्यमंत्र्यांवर शरसंधान करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी लक्षात घ्यावं की बा ते स्वतः काचेच्या घरात राहतात.
यशोमती ठाकूरांनी टीका केलेली होती की पैशाचा, दमदाटीचा संपूर्ण या निवडणुकांमध्ये आरोप झाले, हे प्रयत्न झालेला आहे.
नाही, साफ खोटा आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप करण्यात काही अर्थ नाही. वस्तुस्थिती संपूर्णतः वेगळी आहे. सगळा एकोपा आहे. हिंदू मुस्लिम न भूतो न भविष्यती असा एकोपा चिखलदराला यावेळेस तुम्हाला दिसतो आहे. आणि चिखलदऱ्याची जनता फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून विकास होईल या दृष्टिकोनातून तिथे मार्गक्रमण करते आहे आणि तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये दिसेलच याची परिचय तुम्हाला त्याचं हे काही दिवसातच तुम्हाला दिसेलच निवडणुकीच्या निकालाच्या माध्यमातून.
अमरावती जिल्हा मामकुडा आहे देवेंद्र फडणवीसांचा आणि त्याच अमरावती जिल्ह्यामध्ये चिखलदरा आहे. चिखलदऱ्यासाठी काय विजन आता तुमचं ठरलेलं आहे? तो आता तुम्ही नगर परिषदमध्ये राहणार आहेत, तुमचे भाऊ मुख्यमंत्री आहेत, काय विजन आहे?
चिखलदरा हे आमचं बालपणापासूनचं फार काय म्हणतात त्याला प्रेमाचं असं गाव आहे. आमच्या मित्रमंडळीमध्ये, आमच्या नातेवाईकांमध्ये मध्ये आता कोणी बोलले होते की बा हे उपरे आहेत तिथे. आम्ही गेले 70 वर्ष झाले आम्ही चिखलदऱ्यामध्ये राहत आहोत. आमचं गेले 70 वर्ष वडिलोपार्जित आमचं घर आहे. Congress चे वसंतराव नाईकापासून तर सिंधुताई सपकाळांपर्यंत दिग्गज लोक आमच्या चिखलदऱ्याच्या घरी वास्तव्यास येऊन गेलेले आहेत, त्यांच्या गप्पाच्या मैफिली झालेल्या आहेत. आम्ही गेले 40 वर्ष तिथे अंधविद्यालयाच्या माध्यमातून गोरगरिबांची, आदिवासींची सेवा करीत आहोत. आमची सगळ्यात पहिल्यांदा माझ्या आजोबांची ट्रान्सपोर्ट कंपनी होती, तर आदिवासी गोरगरिबांना बाजारात यायसाठी त्यांनी मोफत तिथे बस सेवा ठेवली होती, ज्याला प्रभात टाईम म्हणायचे, आत्ता आत्तापर्यंत म्हणायचे. त्यामुळे आमचा चिखलदऱ्याशी फार जुना संबंध आहे. त्या दृष्टिकोनातूनच चिखलदऱ्याला जे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि सर्वांगीण विकास जो चिखलदऱ्याचा करायचा आहे त्यासाठीच मी या निवडणुकीला सामोरं जात आहोत. पाण्याचा प्रश्न असू दे, पर्यटकांची संख्या वाढली पाहिजे त्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न करायचे आहेत ते सगळे प्रयत्न आम्ही करू. त्या दिवशी आम्ही माननीय रवी राणांसोबत <clears throat> स्कायवॉकचा आढावा घ्यायला गेलो. ज्या काही अडचणी आहेत त्या स्कायवॉकच्या 1 वर्षाच्या आतमध्ये पूर्ण होतील असं तिथे त्यांनी निर्वाळा दिलेला आहे. आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून स्कायवॉकच्या व्यतिरिक्त अजून आम्ही वेगवेगळे तिथे <clears throat> प्रकल्प आणण्याचा आमचा 100% प्रयत्न राहील आणि त्यासोबतच निसर्गाचा ऱ्हास होणार नाही याची पण आम्ही दक्षता घेऊ.
शेवटला प्रश्न, पहिल्यांदा तुम्ही आता नगर परिषदमध्ये जाणार आहेत नगरसेवक म्हणून निवडून, कसं पाहता या निवडीकडे?
निवडीकडे कसं आहे की तुम्हाला काम करायचं जेव्हा आहे, माझं करिअर कॉर्पोरेटमध्ये राहिलेलं आहे, मी संपूर्ण महाराष्ट्र देशामध्ये काम केलेलं आहे आणि माझ्या मायभूमीसाठी, माझ्या आवडत्या ठिकाणासाठी मला समजा माझ्या अनुभवाचा फायदा करून द्यायचा असेल, कॉर्पोरेटमध्ये मी फायनान्समध्ये काम केलेलं आहे, मी शेतीच्या निगडीत क्षेत्रात काम केलेलं आहे, तो सगळा अनुभव मी इथे वापरल्यास निश्चित चिखलदऱ्याची प्रगती करण्यास माझा पण हातभार लागेल.
नगर परिषद कोणाच्या ताब्यात जाणार या निवडणूक?
तुम्हाला दिसेलच, जनतेच्या ताब्यात नगरपालिका जाईल.
Congress ने त्या ठिकाणी ताकद लावलेली आहे. काल उमेदवारांना जे आहे ते अज्ञातस्थळी घेऊन गेलेले होते, त्या ठिकाणी पुन्हा काही खेडी भाजपकडून खेळली जाणार?
भाजप धर्जीणं सगळं वातावरण आहे, विकास धर्जीणं वातावरण आहे. Congress हा विकासाच्या संदर्भात दूरदूरपर्यंत कुठेही संबंध नसलेला पक्ष आहे. Congress आणि देवेंद्र फडणवीस आणि भाजप हे विकासाचं एक सूत्र आहे आणि याच सूत्रावर तिथल्या लोकांनी विश्वास ठेवला, मला अविरोध निवडून दिलं आणि संपूर्ण पॅनल जे आहे भाजपचं तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये तिथे निवडून आलेलं दिसेल आणि भाजपचा नगराध्यक्षसुद्धा भाजपचाच होणार.
तुमच्या निवडीनंतर हर्षवर्धन सपकाळांनी थेट आरोप केला की जमिनी त्यांना ताब्यात घ्यायच्या, अशा पद्धतीनं या ठिकाणी संपूर्ण हे राजकारण.
तर मी तुम्हाला तेच सांगितलं ना की आमचा चिखलदऱ्याशी जो संबंध आहे तो आजचा नाही आहे, पिढ्यानपिढ्या आहे. मी तिथला मतदाता आहे. मी आतापर्यंत इतकेदा तिथे मतदान केलेलं आहे. शेवटचं मतदान या विधानसभेला मी केलेलं आहे. त्यामुळे मी काही आज चिखलदऱ्याला जाऊन उभा राहत नाही आहे. आणि ते राहता तुमचा जमिनीचा काहीही संबंध नाही त्यातल्या जमिनीचा. आमचं स्वतःचं तिथे घर आहे, आम्ही समाधानी आहोत. एक इंचाची जमीन इतक्या दिवसात आमच्या नावातली कुठल्या कुटुंबाने घेतलेली नाही आहे. त्यामुळे ते जे म्हणतात तो राजकीय आरोप आहे, त्याला तुम्ही तवज्जो देण्यात काही अर्थ नाही.
नक्कीच आपण बघू शकतो मुख्यमंत्र्यांचे मामे भाऊ हे Alhad Kaloti होते. चिखलदरा नगर परिषदमधून जर आपण पाहिलं तर नगरसेवक या पदावर ते आहेत, ते विजयी झालेले आहेत, बिनविरोध त्यांची निवड झालेली आहे. कॅमेरामॅन निकेत दातोंडे सह मी स्वप्नील उमाप, TV9 Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.